झाकीर हुसेननं बदलली संगीताची व्याख्या ए आर रहमाननी बदलली रुसो वॉल्टेअर सॉक्रेटस यांनी तत्वज्ञानाची व्याख्या बदलली हे कलेक्टिव्ह कॉन्शियन्स वाढवण्याचं उंच करण्याचं काम एक एक व्यक्ती करू शकते तर प्रत्येक व्यक्तीचा जन्म हा एखाद्या मिरॅकल करण्यासाठी झालेला आहे चमत्कार करण्यासाठी झालेला आहे आणि ते समाजाच्या हिताचं असेल ते न्याय असेल यासाठी प्रत्येकानं प्रयत्न केले पाहिजे तर मी माझं कॉन्ट्रीब्युशन काय देऊ शकतो त्या ब्लू प्रिंटमध्ये मी वृक्ष होऊ शकत नाही मी एखादं बुश झुडूप होईल मी स्टार होऊ शकत नाही मी एक झुगुगणारा दिवा होईल किंवा एक त्याला काय म्हणतात काजवा होईल मी उडू नाही शकणार पण मी धावेल धावू नाही शकला तर मी चालेल चालू नाही रेंगाळत रेंगाळत जाईल खुरपडत खुरपडत जाईल पण मी माझ्या ध्येयाच्या दुषीनं राय नॉल टिल गोल इज रिच उठ जागा हो आणि तो जो पर्यंत ते ध्येय साध्य होत नाही कारण ही तरुणाई त्याच्यासाठी आहे हे वय त्याच्यासाठी आहे हे सोळा सतरा अठरा एकोणीस हे क्रांतीचं वय खूप संभ्रम असतात पण छत्रपती शिवरायांनी याच वयामध्ये सह्याद्रीला बांधून नंदनवन स्थापन केलं त्यावेळेस त्यांचे सवंगडी येसाजी बाजी तानाजी धनाजी संताजी हे त्याच वयाचे होते मी कुठेतरी वाचलं होतं की शिवाजी कोणाला म्हणायचं जो पासष्ट किलोची तलवार बागवतो त्याचं नाव येसाजी जो दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी जो हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी जो दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी जो शत्रूच्या छावणीत घुसतो आणि शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी जो ढाण्या वाघाला एकटा सामोरे जातो आणि त्याला उबा फाडतो त्याचं नाव संभाजी आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं नंदनवन घडवतो त्याचं नाव शिवाजी त्या छत्रपती शिवराय शिवराजांशी आठवावे जीवित तृणवत मानावे इहलोकी परलोकी तरावे कीर्तिरूपे का जगायचं असे जगावे दुनियेमध्ये आयुष्याचे लावणी नजर रोखुणी नजरेमध्ये आयुष्याला दावे उत्तर नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळ्या ताऱ्यांची आयुष्याला भेडतानाही चैन करावी स्वप्नांची मला नाही बघायचं भविष्य काळ कन्या राशीत काय लिहिलंय सिंह राशीत सकाळी पेपर मध्ये मला माझे हात दाखवायचे नाहीत कुला मी माझ्या रेषास्पताला ज्याला हात नसतात तर नाही भविष्य असतो दैवायतम तू कुले महा महायतम तू पौरुषम कोणत्या कुळामध्ये जन्म घ्यावा हे माझ्या हातामध्ये नाही आहे परंतु पुरुषार्थ काय दाख आहे ते दाखवणं माझ्या मनगटामध्ये हे दाखवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील हे नको गुलामी नक्षत्रांची भीती अंधळ्या ताऱ्यांची आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची इच्छा दांडगी असे जयाची मार्ग त्याला मिळती सत्तर वेन देर इज अ विल देर इज अ वे आयुष्यात सगळे मार्ग मोकळे होत जातात एकदा ठरवलं ना तुम्ही तो ओम शांती ओम सिनेमा आला होता ना त्यातला तो डायलॉग शाहरुख खानचा दीपिका पदुकोणसाठी आहे तो ऍक्च्युली बायबल मधला डायलॉग आहे की कि को अगर जे खूप इच्छा शक्तीनं कुणाच्या तरी ध्येयाच्या बद्दल आहे तो ऍक्च्युली तो हिरोईनच्या बद्दल दाखवलेला की कि को अगर सिद्धत से चाहोगे तो पुरी कायनात पूर्ण जग पूर्ण विश्व तुमच्यासाठी कॉन्स्पिरसी करते आणि ती गोष्ट तुम्हाला मिळतेच मिळते त्यामुळे तुमची इच्छाशक्ती ती धुकधुकणारी नसायला पाहिजे ती असली पाहिजे वय आहे हालात के कदमो सिकंदर नहीं गिरता टूटा कोई दारा तो जमी परि गिरता गिरते है शौक से दर्या समंदर लेकिन किसी दर्या मे समंदर नाही गिरता तसे तुम्ही तारे आहात सिकंदर आहात समंदर आहात ही तरुणाई जी आहे ना अगणित सूर्य पेटवण्याची ताकत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रामध्ये ते वाचलंय का मला माहित नाहीये अजून सरकारांचं पुस्तक एकदा वाचलं तर काय बाकीचं वाचायची गरज नाहीये मग ते ध्येय ऑटोमॅटिक दिसायला लागत त्यामुळं त्या कवितेतल्या गुरु ठाकूरांच्या पुढा अशा आहेत की पाय असावे जमिनीवरती आकाश कवेत घेताना हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना संकटाशी ठणकावून सांगावे आता हे बेहतर नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर करुण जावे असेही काही या दुनियेतून या जाताना गहीवर यावा जगास साऱ्या शेवटचा निरोप घेताना स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर आयुष्य हे मिनिंगफुल असलं पाहिजे आयुष्यात अर्थ असला पाहिजे आयुष्यात कारण असलं पाहिजे एंड एंड म्हणजे एंड जस्टिफाईज मीन्स म्हणतात ते आयुष्यातलं उद्दिष्ट ठरवायचं आहे आणि ते ठरवलं एकदा की थांबायचं नाही आहे इफ वेर रस्ट आपण जर आराम केला थांबलो तर आपल्याला गंज लागायला सुरुवात होते त्यामुळे रस्त्यात थांबायचं नाही ते हनुमानाची गोष्ट आहे ना की प्रभू यांनी दिलेली अंगठी त्यांना घेऊन श्रीलंकेत जायचं असतं आणि ते आठशे मैलाचं अंतर त्यांना पार करायचं असतं आणि आपल्याला माहिती उड्डाण घेऊन हनुमान जातात त्यांच्या रस्त्यामध्ये तीन अडथळे आले पहिला अडथळा होता मेनक पर्वत मैनक पर्वत म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं तर फाईव्ह स्टार हॉटेल सारख्या सगळ्या ॲमेनिटीज गंधर्व अप्सरा फळ फळावळ पंचपक्वानं सगळं तिथं आणि त्या अप्सरा त्यांना बोलायला लागली या जरा आराम करा हनुमानजी हनुमानजी <laughs> <laughs> कसे होते माहितीच आहे आपल्याला ती <laughs> रॉबर्ट श्रॉसची कविता आहे ना द वुड्स आर लवली डार्क अँड डीप माइल्स टू गो बिफोर आय स्लीप स्लीप ही एवढी सुंदर आहे यातनं माझा पायाच हलत नाही परंतु मी शब्द दिला आहे प्रभू रामचंद्रांना मी शब्द दिलेला आहे तो शब्द पूर्ण करण्यासाठी मला पुढे जायचं आहे त्यामुळे ते गंधर्वांना अफसरांना बाय बाय म्हणून पुढे निघून गेले पहिल्या अडथळ्यात थांबले नाहीत दुसरा अडथळा होता सुरसा नावाची सर्पमाता ही राक्षसासारखी असणारी सर्पमाता या हॉलच्या आकाराची तोंड पसरून उभीच होती आणि ती सर्पमाता म्हटली आता तुला खाऊन टाकणार आहे माझ्या मुखामध्ये त्याला हनुमानजी म्हटले की मी जाईल प्रभू रामचंद्राने दिलेली सीता सीतामयीला देईल आणि परत मला खाऊन टाक काय प्रॉब्लेम नाही नाही तुला माझ्या जबड्यात यावंच लागेल आपल्याला माहिती आहे की हनुमान कसे विशाल होतात अतिविशाल होतात मोठेच्या मोठे होतात ते हॉलपेक्षा डबल आकाराचे झाले त्यामुळे त्या सर्प मातेला सुरसेला सुद्धा आपला जबडा खूप मोठा पसरवावा लागला आणि हनुमान एकदम मोठ्याच्या छोट्या साईजमध्ये आले मायक्रो साइज मध्ये आणि पटकन तिच्या तोंडात जाऊन बाहेर आले म्हणजे वचन पूर्ण केलं त्यामुळे सुरजा सुरसा माताला सोडावं लागलं त्यांना याचा अर्थ एवढा सोपा नाही आहे त्याचा अर्थ असा आहे की आयुष्यामध्ये कधी मोठं व्हायचं आणि कधी छोटं व्हायचं कळलं पाहिजे कधी कठोर व्हायचं आणि कधी मृदू व्हायचं हे कळलं पाहिजे कधी शक्तीचा वापर करायचा कधी युक्तीचा वापर करायचा हे कळलं पाहिजे दीज आर टॅक्टिक्स आणि तिसरी सिनिका म्हणजे द्वेष असूया तिरस्कार एकमेकांचं चा चांगलं न बघवण्याची वृत्ती परमेश्वराची प्रार्थना पण करतो ओम सहना बघतू सहन उभणकतू सहविरियम करवावहे तेजस्विना वदित मस्तू माषाव हे गॉड लेटस प्रोटेक्ट बोथ टुगेदर परमेश्वरा आम्हाला आमचं संरक्षण कर परमेश्वरा आमचा स्वीकार कर परमेश्वरा आम्हाला स्ट्रेंथ दे परमेश्वरा आमचं ज्ञान एवर एवर लास्टिंग ठेव कायमचं ठेव आणि लेटस नॉट हेट इच ऑदर मा विद्वेषावहे हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो आमच्यातला आहे तो हा आहे एकमेकांचं चांगलं न बघवण्याची वृत्ती त्यामुळे तुम्ही ज्या वेळेला या फाउंडेशनमध्ये अभ्यास करायचा टीमच्या स्वरूपात करायचं